पुन्हा एक त्याच पद्धतीचा प्रश्न, जर दोनशे सत अठ्याहत्तर पॉईंट दहा भागीला तेरा पॉईंट पाच बरोबर वीस पॉईंट सहा होतात तर सत्तावीस हजार आठशे दहा भागीला एक पॉईंट पस्तीस बरोबर किती होणार असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आपल्याला भागाकार करून बघावं लागेल. भागाकार करताना आपण या प्रकरणामध्ये आपण शिकलेलो आहे की सत्तावीस हजार आठशे दहा भागीला एक पॉईंट तीन पाच असं दिलेलं आहे. मग आपण शिकलेलो आहे की दशांश अपूर्णांकाचा भागाकार करत असताना आपल्याला छेदामध्ये जर एखादी संख्या दिलेली आहे, ती अपूर्ण संख्या आहे, तर तिला आपल्याला पूर्ण संख्या करावं लागेल. आणि इथे दोन अंक सोडून दशांश चिन्ह आहे, इकडे एकक स्थानाकडून जर आपण आलो तर, म्हणून मला या संख्येला जर रूपांतरित करायचं असेल पूर्ण संख्येला मध्ये तर मला शंभरने तिला गुणावं लागेल, शंभरने गुणावं लागेल. म्हणून जर आपण छेदाला शंभरने गुणतो आहे तर अंशामधील दिलेल्या संख्येला सुद्धा आपल्याला शंभरनेच गुणावं लागतं, म्हणून याला सुद्धा आपण शंभरने गुणणार. शंभरने गुणल्यानंतर आपल्याकडे किती येतात बघा, इथे एकशे पस्तीस होती, ह्या दशांश चिन्ह दोन घर उजवीकडे जाणार, इथे जी संख्या आहे तशीच्या तशी लिहा आणि दोन शून्य ठेवून द्या. गुणाकार केला असता शंभरने गुणल्या असता इथे दोन शून्य येईल. आता आपल्याला याचा भागाकार करून बघायचा आहे. भागाकार करूया आपण, तीन शून्य, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष, सत्तावीस लाख एक्क्याऐंशी हजार या संख्येला आपल्याला आता एकशे पस्तीसने भागायचे आहे. आता आपल्याला आधार घेता येईल या संख्यांचा. या संख्यांचा आधार घेताना आपल्याला भागाकार जो आहे तो सरळ होईल. एकशे पस्तीस दुणे जर आपण केलं तर येतात दोनशे सत्तर, दोनशे सत्तरने भाग जाय जाणार आणि इथे शिल्लक राहणार आठ. मग हा एक आपल्याला या ठिकाणी घ्यावा लागेल, एक आपण घेतला इथे, एक घेतल्यानंतर एकशे पस्तीसने याला भाग जात नाही, त्यामुळे आपण काय करूया, इथे शून्य घेऊ आणि हा शून्य खाली घेऊया. मग नंतर आता एकशे पस्तीसने सहाचा भाग द्यावा लागेल तेव्हा आठशे दहा होतात, आठशे दहा या संख्येने भाग जातो, मात्र आपल्याकडे हे दोन शून्य शून्य शिल्लक राहतात, त्यामुळे हे दोन शून्य शून्य एक शून्य आणि शून्य एक शून्य असं करून या ठिकाणी उत्तर किती यायला पाहिजे तर ते उत्तर यायला पाहिजे वीस हजार सहाशे. म्हणजेच या दिलेल्या माहिती.